नमस्कार आज आपण पुणे तालुक्यातल्या सर्व गावातील वाडीवस्तीवरील जे काही सुभाष शिंदे चा भाऊंच्या विचारांचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांचा एक मेळावा आज आपल्या जिद्द या निवासस्थानी आपण संपन्न केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला कार्यकर्त्याचा प्रतिसाद मिळालेला आहे त्या दृष्टीने आपण राहिलेले जे काही प्रचाराचे सात आठ दिवस आहेत आपल्याजवळ त्या अनुषंगाने आपण आपले जे तुतारी ऋतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचे शरद शरदचंद्र पवार राष्ट्रपती निवडून आणण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथं बैठक आयोजित केलेली होती इथून पुढेही आपण आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय भाऊ यांच्या विचारानेच राजकारणात लोकांची समाजसेवा करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत सर्वसामान्यांसाठी कारण असणार शिंदेजवळ तालुक्यात पुन्हा नवीन जो माल